हॅलो नमस्कार, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत shoulder patti कशी ॲडजस्ट करायची, गळारुंदी कशी ॲडजस्ट करायची. बऱ्याच जणींना हा प्रश्न पडलेला आहे की जेव्हा आपण एखाद्या ब्लाऊजचं कटिंग करतो तेव्हा shoulder कसं टाकायचं. आता मी तुम्हाला डीप नेकमध्ये चार्ट दिलेला आहे, त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही टाकू शकता. ह्याचा चार्टचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, शिवाय चार्टचा फोटोसुद्धा मी कम्युनिटी पेजला अपडेट केलेला आहे. तर आज आपण फक्त डीप नेकबद्दल बोलणार आहोत. लक्षात घ्या, साडेसात आठच्या पुढे जो नेक असतो त्याला बॅक साईडचा नेक, त्याला आपण डीप नेक म्हणतो. तर डीप नेकमध्ये बऱ्याचदा shoulder उतरण्याचे चान्सेस असतात, तर त्यासाठी मी तुम्हाला गळारुंदी सांगितलेली आहे किती घ्यायची मापाप्रमाणे, आणि मुंढासुद्धा किती घ्यायचा हे सुद्धा मी ह्या चार्टमध्ये सांगितलेलं आहे. तर आज आपण बघणार आहोत की बऱ्याच जणींचे प्रश्न होते की गळापट्टी, गळारुंदी तुम्ही सांगितली तितकी घेतली आणि त्यापुढे जर आपल्याला shoulder patti कशी मॅनेज करायची किंवा shoulder patti किती हवी आहे त्या पद्धतीने जर मॅनेज करायचं असेल तर कसं करायचं. तर इथे मी shoulder सांगितलेलं आहे. तर आता हे मी shoulder, ह्या शोल्डरप्रमाणे गळारुंदी जर तुम्ही टाकली तर एक रँडमली तुमची shoulder patti तयार होते, जसं की रेग्युलर ब्लाऊजमध्ये पाहिजे तेवढी. पण कस्टमरच्या चॉईसप्रमाणे जर का तुम्हाला shoulder patti हवी असेल तर तुम्हाला काय चेंजेस करायचे. तर सगळ्यात पहिलं मी जे माप घेतले अडोतीसचं, साडेपाच इंचावर आपण shoulder patti शोल्डरचं माप टाकलं आणि गळारुंदी आपल्याला इथे अडीच घ्यायची असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, शोल्डरमध्ये. पण इथे आपण नेहमी डीप नेक असेल आणि shoulder उतरण्याचे चान्स असेल तर ते आपण द सव्वा दोन इंच गळारुंदी घेतो. आता सव्वा दोनच्या पुढे आपल्याला मोजायचं आहे shoulder पट्टीसाठी, तर इथे मी तीन इंच shoulder patti हवी आहे. ठीक आहे, तर त्यापुढे मग मी तीन इंच shoulder patti हवी आहे तर मी काय केलं, गळारुंदीच्या पुढे तीन इंचावर मार्किंग केलं आणि त्यापुढे मी त्यामध्ये प्लस स्टिचिंग मार्जिन ॲड केलं पाऊण इंच. म्हणजे पाव इंच आपल्या गळ्याच्या बाजूला आपण जे फिनिशिंग देतो त्याला पाव इंच जाणार आहे आणि अर्धा इंच आपलं पुढे जाणार आहे. तर आता इथे सुद्धा तुम्ही बघू शकता काही गोष्टी मी इथे समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडंसं कंजेस्टेड जाईल तुम्हाला समजायला, पण व्हिडिओ रिपीट बघितला तर नक्कीच लक्षात येईल. तर आता इथे साडेपाच इंचावर जो shoulder patti जर का तुम्हाला कमी आहे, आता दुसरं एखादं माप घ्या, तुम्हाला गळारुंदी सव्वा दोन घ्यायची आहे आणि shoulder patti तुम्हाला दोन इंच हवी आहे, तर तुम्ही काय करायचं, सव्वा दोन इंचावर मार्क करायचं. ठीक आहे, आणि त्यापुढे तुम्हाला दोन इंचावर मार्क करायचं आहे आणि त्यापुढे तुम्ही पाऊण इंच एक्स्ट्रा घ्या, म्हणजे टोटल तुमचं shoulder किती झालं, सव्वा पाच इंच झालं. तर अशा पद्धतीने तुम्हाला मोजायचं आहे. तुम्ही अर्धा इंच घेतलं तर तुमचं shoulder पाच इंचाचं होणार आहे. तर डिपेंड ऑन तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही शिलाई मार्जिन किती घेता, shoulder patti तुम्हाला किती हवी. तर आता इथे मी साडेपाच इंचावर मार्क केलेलं आणि अडोतीस माप आहे, त्यामुळे मी पावणे सहा इंचावरती. तर तुम्हाला मुंड्यामध्ये काहीच चेंजेस नाही करायचे, shoulder पट्टीनुसार तुम्ही शोल्डरमध्ये चेंजेस करू शकता, पण मुंढा जो दिलाय डीपनेकमध्ये मी मापाप्रमाणे तोच ठेवायचा आहे आणि आकारसुद्धा व्यवस्थित द्यायचा आहे आणि मापसुद्धा घेताना व्यवस्थित फिटिंगला घ्यायचा आहे माप, जेणेकरून जर का छातीमध्ये जरी ब्लाऊज लूज राहिला तरीसुद्धा पुढच्या आणि मागच्या मुंढ्याला घोळ येतो. तर इथे मी छातीचं माप टाकून घेतलं, एक्स्ट्रा मार्जिन घेतलं आणि मागचा मुंढा जो आहे त्याला सव्वा इंचावर मार्किंग केलं. ठीक आहे, पुन्हा मुंढ्याची उंची आहे त्याच्यामधला मध्य काढला आणि त्याप्रमाणे मी मुंढ्याचा आकार देते. तर तुम्ही नॉर्मली बघा मी मुंढ्याचा आकार कशा पद्धतीने देते. या साईडला सुद्धा मी ह्याचा मध्य काढून घेतला आणि आता हे तीन पॉईंट मी जोडणार आहे. तर हे एकदाच आकार नाही द्यायचा आहे, त्याला तुम्ही दोन तीन वेळा ती रेष फिरवा. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आकार व्यवस्थित येत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला रे असं कर्व देत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मी मार्किंग केलेलं आहे. आणि मुंढा कसा मोजायचा तर बघा, अर्धा इंचावरती मी वरून मार्क केलेला आहे आणि इकडे दीड इंच जेवढं स्टिचिंग मार्जिन घेतलंय तिथं मार्क केलंय, म्हणजे छातीचा चौथ्या भागावर मार्क केलंय. आणि अशा पद्धतीने तुम्ही मुंढा मोजायचा आहे. तर आता इथे मुंढा किती येतोय, साडेआठ एक साईडचा. ठीक आहे, साडेआठ म्हणजे आठ दुणे सोळा आणि पुढचा अर्धा एक इंच, तर किती येतोय सतरा इंच. तर बरोबर आहे, अडोतीस छातीमध्ये नॉर्मली सतरा इंच रँडम माप आहे की सतरा इंचाचा मुंढा असतो. पण जर का तो कमी असेल तर तुम्हाला काय करायचंय, हात जी मुंड्याची उंची आपण घेतलेली आहे ना ती तुम्हाला कमी करायची. तर अशा पद्धतीने तुम्ही shoulder टाकू शकता. आता ह्या केसमध्ये तर इथे बघा आपण दोन इंच गळा रुंदी घेतली. ठीक आहे, तर उंची घ्यायची गळ्याची जशी हवी आहे तशी, त्या पद्धतीने त्यामध्ये अर्ध इंच स्टिचिंग मार्जिन ॲड करायचं आणि बॉटम साईडला अडीचच इंच गळा रुंदी टाकायची. तुम्ही वरच्या बाजूला कितीही घ्या पण बॉटमला अडीच त्यापेक्षा जास्त टाकायची. मोठं माप असेल चाळीसच्या पुढचं, shoulder पट्टी जास्त असेल तेव्हा तुम्ही थोडंसं गळा रुंदी वाढवली तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा पद्धतीने क्रॉस येत आहे, मार्किंग बॉक्स येतो आणि गळा गळ्याचा आकार द्यायचा. पण हे क्रॉस जरी आलं ना तरी तुमचा गळा जो आहे तो फाकला जाणार आहे, त्यामुळे हे पुन्हा सरळ होतं. तर ही गोष्ट पहिली डोक्यातून काढा की गळा क्रॉस येतो त्यामुळे मग आमचा फ्रंट साईडचा आकार कमी येतो. तर shoulder पट्टी जेव्हा कमी होते तेव्हा फ्रंट साईडचा तुमच्या गळ्याच्या बाजूचा आकार हा शंभर टक्के कमी होणार आहे, हे गृहीत धरून तुम्ही चालायचं आहे. त्यासाठी रँडम आपली गळापट्टी shoulder पट्टी जी आहे ती अडीच असायला हवी आहे, जेणेकरून शोल्डरवरती ब्लाऊजसुद्धा छान बसतो आणि गळ्याच्या आणि आर्महोलच्या भागामध्ये एकदम व्यवस्थित मार्जिन येतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या म्हणून मी हा आजचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. आता इथे बघा shoulder पट्टी आपण अडीच ठेवली आहे तरीसुद्धा व्यवस्थितरित्या आपलं बरोबर सव्वा दोन ते अडीच इंच, सव्वा दोन ते अडीच इंच आपलं मार्जिनमध्ये राहतंय. तर तिकडेच्या बाजूला साधारणतः पाव इंच आणि ह्या साईडला आपण तीन रेषा एवढं स्टिचिंग मार्जिन जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की मॅनेज करू शकता. तर थोडंसं समजवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, बघा ट्राय करा अशा गोष्टी आणि अशा पद्धतीने shoulder टाकून बघा. जर shoulder पट्टी कमी हवी असेल तर मी म्हणेल की shoulder पट्टी सव्वा दोन ते अडीच इंच राहू द्या डीपनेकमध्ये, जेणेकरून shoulder उतरण्याचे चान्सेससुद्धा कमी राहतात.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. अजून काही शंका असतील तर कमेंट करा. आपण दर शुक्रवारी साडेचार वाजता मी आपल्या Jondhale Creation चॅनलवरती लाईव्ह येते, तर लाईव्हसुद्धा नक्की अटेंड करा. त्यामध्ये सुद्धा आपण प्रश्न उत्तरांचं आपलं ते लाईव्ह असतं. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.